नमस्कार, स्वागत आहे आपलं 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज नमस्कार, स्वागत आहे आपलं 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज 23 मे आहे, दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 23 मे, 24 मे आणि 25 मे या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर रत्नागिरीच्या किनारपट्टीवर कमी दाबाचं क्षेत्र काल सक्रिय झालेलं आहे. याच्यामुळेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस काल रात्रीपासून सक्रिय आहे. आता हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे याचं रूपांतर वादळात होण्याची शक्यता सध्या खूप कमी दिसत आहे. जास्तीत जास्त याचं डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन होऊ शकतं आणि याची दिशा सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार, सध्याच्या अंदाजानुसार उत्तर दक्षिण दिशेने, महाराष्ट्राच्या दिशेनेच या भागात येण्याचा अंदाज आहे. याच्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसात राज्यात कोकण किनारपट्टी असेल, मुंबई विभाग असेल, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज 2 ते 3 दिवसासाठी राहील. कोकण विभागात याची तीव्रता जास्त राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्याच्या म्हणजेच दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा घाटभाग तसेच कोल्हापूर, सांगलीचा जो पश्चिम भाग आहे या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. या भागात सकाळपासून, काल रात्रीपासूनच पाऊस सक्रिय आहे. तसेच अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर, धाराशिव, बीड या सर्व जिल्ह्यातून मध्यम स्वरूपाचा पाऊस सध्या सक्रिय आहे. तर आपण आजचा 23 मेचा सर्वप्रथम अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 24 मे आणि 25 मे. तर आज काय परिस्थिती राहील? आज तुम्ही पाहू शकता की कोकण किनारपट्टी जी आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यातून ढगांची निर्मिती बघू शकता तुम्ही. या 3 जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 23 मेसाठी आजसाठी राहील. एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. तसेच पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग आणि सांगलीचा पश्चिम भाग या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस आजसाठी सक्रिय राहील. तसेच मुंबई, ठाणे, पालघर या 3 जिल्ह्यात सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी 23 मेसाठी राहील. याच्यानंतर सांगलीचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे या भागात सुद्धा पावसाची संततधार आज दिवसभर चालू राहणार आहे. या सर्व भागातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आजसाठी 23 मेसाठी राहील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, लातूर या भागातून सुद्धा रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी 23 मेसाठी आहे. आणि उरलेले जे सर्व जिल्हे आहेत यानंतर नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. पण ह्या जो हिरव्या कलरमधला जो पट्टा आहे, जे जिल्हे आहेत या भागातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल किंवा विशेष पावसाचा अंदाज हिरव्या पट्ट्यातील जिल्ह्यातून आजसाठी नाही. त्यानंतर 24 मेला काय परिस्थिती राहील तर 24 मेला सुद्धा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हे जे सर्व जिल्हे आहेत, कोकण विभाग व मुंबई विभाग, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा सक्रिय राहील. तसेच नाशिक घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर घाटभाग या घाटभागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजे 24 मेसाठी राहील. तसेच तुम्ही पाहू शकता की ढगांची निर्मिती उत्तर महाराष्ट्रात सुद्धा जास्त प्रमाणात उद्या होणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजे 24 मेसाठी राहील. सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे या भागातून सुद्धा पावसाची संततधार उद्यासाठी सुद्धा सक्रिय राहील. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळचे पश्चिम भाग स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. पण सार्वत्रिक असा किंवा जास्त वेळ पाऊस या भागातून विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी नाही. तसेच हिंगोली, वाशिम, यवतमाळचे दक्षिण भाग, गडचिरोली, चंद्रपूर या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून उद्यासाठी सुद्धा नसेल. त्यानंतर 25 मेला काय परिस्थिती राहील तर 25 मेला सुद्धा कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे, सातारा घाटभाग, कोल्हापूर घाटभाग या पट्ट्यातून पावसाची संततधार चालूच राहील. 25 मे रोजी मध्यम ते मुसळधार किंवा एका दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज 25 मे रोजी सुद्धा राहील. सांगलीचे राहिलेले भाग, सातारा मध्य पूर्व, पुणे मध्य पूर्व, अहिल्यानगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नंदुरबार, धुळे, नाशिक या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज 25 मे रोजी दिसत आहे. या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस, हलक्या मध्यम पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी या भागातून 25 मेसाठी सक्रिय राहील. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर ढगाळलेला हवामान आणि रिमझिम पावसाचा अंदाज या भागातून 25 मे रोजी दिसत आहे. तसेच विदर्भात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक वातावरण निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 25 मे रोजी दिसत आहे. या भागातून सुद्धा 25 मे रोजी पावसाची शक्यता थोडी जास्त राहील. तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा 23, 24 आणि 25 मे कोकण किनारपट्टी आणि मुंबई विभाग तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर घाटभाग या पट्ट्यातून पावसाची तीव्रता ही जास्त राहील. पूर्वेकडे आल्यावर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागातून रिमझिम मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आज, उद्या, परवा राहील. विदर्भात दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 3 दिवसासाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसासाठी आहे. तसेच हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील 3 दिवसासाठी राहील. तर हा झाला आपला 3 दिवसाचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 23 मेसाठी सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या 3 जिल्ह्यासाठी रेड अलर्ट दिलेला आहे. इथे तुम्हाला ऑरेंज अलर्ट दिसत दिसत असेल, पण हे काय अपडेटेड नाही आहे, त्याच्यामुळे या भागात रेड अलर्ट आहे. तसेच घाटबाग, पुणे घाटबाग, सातारा घाटबाग आणि कोल्हापूर घाटबाग या भागात सुद्धा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. ठाणे ऑरेंज अलर्ट आजसाठी सक्रिय राहील. तसेच पालघर, मुंबई येलो अलर्ट आहे. नाशिक, नाशिक घाटबाग तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, बीड तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागातून आजसाठी येलो अलर्ट हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. हे अपडेट नसल्यामुळे थोडंफार ग्रीन अलर्ट या भागातून दिसत आहे. तसेच विदर्भात येलो अलर्ट सर्वच भागातून आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या भागातून येलो अलर्ट दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तर हा होता 23 मे, 24 मे आणि 25 मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.